आज माननीय जिल्हाधिकारी साहेब चाळीसगाव दौऱ्यावर आले असताना त्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मारकाला भेट देत अभिवादन केले. तसेच प्रभाग क्रमांक तेरामधील विविध विकास कामांची पाहणी केली व उत्कृष्ट अशा प्रभागातील भरभरून केलेल्या विकास कामांचे जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा प्रभागाच्या नगरसेविका सौ सायली रोशन जाधव यांचे माननीय जिल्हाधिकारी यांनी कौतुक केले. तसेच त्यावेळी माननीय जिल्हाधिकारी यांना उपस्थित सर्वांच्या वतीने केलेल्या विनंतीला पवित्र स्मारकाला अ दर्जा शासकीय स्मारक करण्यासाठी पाठपुरावा करण्याचे माननीय जिल्हाधिकारी यांनी आश्वासित केले. उपस्थित माननीय जिल्हाधिकारी आयुषजी प्रसाद, माननीय प्रांताधिकारी प्रमोदजी हिले, तहसीलदार प्रशांतजी पाटील, नगरपालिका मुख्याधिकारी प्रशांतजी ठोंबरे यांचे स्वागत तथा सत्कार करण्यात आले. तसेच याप्रसंगी नायब तहसीलदार जितेंद्रजी धंद्राडे, विकास लाडवंजारी, संदेशजी निकुम, नगरपालिका अभियंता राजीवजी वाघ, प्रदीपजी धनके, तहसील लिपिक प्रवीणजी मोरे, नगरपालिका लिपिक दिनेश जाधव, भोपा राजपूत उपस्थित होते. प्रसंगी ज्येष्ठ नगरसेवक रामचंद्र यशवंत जाधव, जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा नगरसेविका सौ सायली रोशन जाधव, तरुण बौद्ध मंडळाचे अध्यक्ष गौतम यशवंत जाधव, भीमाचा किल्ला जिमखाना अध्यक्ष रोशन पांडुरंग जाधव, सामाजिक कार्यकर्ते शिवनाथ जाधव, किरण मोरे, अक्षय जाधव तसेच नगरपालिका सफाई कामगार, प्रभागातील नागरिक व तरुण माननीय जिल्हाधिकारी यांचे स्वागत करण्यासाठी उपस्थित होते. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.